नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
फडणवीस सरकारच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या रणधुमाळीत सध्या विधान परिषदेच्या सभापती निवडीची लगबग पाहायला मिळते. विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची निवड झाल्यानंतर आता विधान परिषद सभापतीपदी कोणाची वर्णी लागणार याचीच उत्सुकता लागली होती. मात्र या रणधुमाळीत भाजपचे विधान परिषद सदस्य राम शिंदे यांनी आज विधान परिषद सभापतीपदाच्या निवडणुकीसाठी आपला अर्ज दाखल केल्याची बातमी समोर आली आहे. विधान परिषद सभापती पदासाठी एकोणवीस डिसेंबरला निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये राम शिंदे हे निवडून आले तर राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील सर्वोच्च पीठासीन अधिकारी हे पद भाजपकडे राहणार आहे. नागपुरामध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात भाजप आमदार राहुल नार्वेकर यांची पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचा कार्यकाळ संपल्यानंतर सात जुलै दोन हजार बावीसपासून विधान परिषद सभापती पद रिक्त आहे. आता या पदासाठी निवडणूक होत आहे. सध्या शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे या विधान परिषद उपसभापती आहेत. त्यांची वर्णी सभापती पदावर लागू शकते अशा चर्चा सुरू होत्या. मात्र सभापती पदासाठी राम शिंदे यांचं नाव भाजपकडून जाहीर झाल्यानं या चर्चांना खंडण आलंय. राम शिंदे यांनी विधान परिषद सभापती पदाच्या निवडणुकीसाठी आपला अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि पक्षाचे नेते चंद्रकांत पाटील उपस्थित होते. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नागपूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.